तर सर्व शेतकऱ्यांना जय भीम, जय शिवराय. तर आज आम्ही आलो आहोत ज्वारी फवारण्यासाठी. सोबत घेतलं मित्राला, तो तिकडं लांब आहे, दिसत आहे तुम्हाला. तर आपल्या ज्वारीमध्ये स झाली होती पोंगाळी. तर चला म्हणलं ज्वारी आणि हरभरासुद्धा आपण फवारून घ्यावा. त्यासाठी आमचे गावातलं कृषी सेवा केंद्र आहे, धनश्री कृषी सेवा केंद्र. भाऊच्या दुकानाला गेलो आणि भाऊला म्हणलं, भाऊ आपल्या ज्वारीवर म्हणलं पोंगाळी झाली पाहिजे, औषध असं दे की सुपडा सापच झाला पाहिजे. जरांगे पाटलाच्या भाषेत भाऊ म्हणला काही विषय नाही, सुपडा सापच करू म्हणला. मग भाऊ म्हणला पोंगाळीसाठी म्हणला टाटाचं जशन सुपर म्हणून भाऊनं औषध दिलं आपल्याला. तर म्हणला काय विषय नाही, म्हणला सुपडा सापच म्हणला. तर आणलो, औषधाची फवारणी चालू आहे. आमचे मित्र सचिन भाऊ आम्हाला फवारणीसाठी मदत करत आहेत. तर <clears throat> जवळपास एक महिन्यानंतर आपण व्हिडिओ अपलोड करत आहे. काही कामानिमित्त व्हिडिओ अपलोड करणं झाला नाही. तर ज्यांच्या ज्यांच्या ज्वारीमध्ये पोंगाळी झालेली आहे त्यांनी फवारणी करून घ्या. मी तर टाटाचं जशन म्हणून औषध फवारणी केलेलं आहे. याच्यापेक्षा चांगलं किंवा दुसरं आणखी कोणतं औषध असेल तर ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये आम्हाला माहिती कळवावी. सचिन भाऊ काय चालेल?
काय नाही बरं.
सचिन भाऊ आहेत आमचे, मला फवारणीसाठी मदत करत आहेत. एक नंबर फवारणी करतात. मधले तास यांनी सोडून दिले तर तर काही विषय ना, जाऊ द्या म्हणलं, भाऊ आपला आहे.
आणि असं कोणच फोडायचं नाही म्हणा, असं कोणच फोडायचं नाही म्हणा, असं फोडायचं.
भाऊ म्हणला एक टाकी मी फवारतो. म्हणलं काही विषय नाही. भाऊ ना आता इकडे तास सोडून दिले, तर चला म्हणलं जाऊ द्या म्हणलं, आता दुसऱ्या टाकीला मी घेतो सांभाळून. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण सुद्धा ज्वारीची फवारणी करून घ्या. काही पोंगाळी झालेली असेल तर ती <clears throat> नष्ट होईल फवारणीमुळं आणि उत्पादनात नक्कीच वाढ होईल. तर आपला व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आपल्या चॅनलचं नाव आहे माझी शेती माझी ओळख. जय भीम, जय शिवराय.
कृषी भरघोस. चॅनल काढले काय खरं?